श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण 75वा सर्ग वाचूया. राजा दशरथाचे न ऐकता परशुरामाचे श्रीरामांना वैष्णव धनुष्यावर बाण चढविण्यासाठी हाक मारणे. दशरथनंदन श्रीराम, वीर, तुमचा पराक्रम अद्भुत आहे असे ऐकून आहे. तुमच्याकडून शिवधनुष्य तोडलं गेल्याचा वृत्तांतही माझ्या कानावर आला आहे. ते धनुष्य तोडणं हे अद्भुत व अचिंत्य आहे. ते धनुष्य तुटल्याचं ऐकून मी एक दुसरं उत्तम धनुष्य आणलं आहे. हेच ते जमदग्नी कुमार परशुरामाचं भयंकर आणि विशाल धनुष्य. तू हे खेचून त्यावर बाण चढवून आपलं बल दाखव. हे धनुष्य चढविण्यात तुझं बळ कितपत उपयोगी आहे हे पाहून मी तुला असे द्वंद्वयुद्ध प्रदान करीन की जे तुझ्या पराक्रमास स्पृहणीय असं असेल. परशुरामांचे हे बोलणे ऐकून राजा दशरथाच्या मुखावर विषाद पसरला. तो दीनभावाने हात जोडून म्हणाला, ब्रह्मन, आपण स्वास्थ्यव्रतानं शोभणाऱ्या भृगुवंशी ब्राह्मण कुलात उत्पन्न झालेले आहात आणि स्वतःही महान तपस्वी आणि ब्रह्मज्ञानी आहात. क्षत्रियांवर आपला रोष प्रकट करून आता शांत झालेले आहात. म्हणून माझ्या लहान पुत्रांना आपण अभय देण्याची कृपा करावी. कारण आपण इंद्राजवळ प्रतिज्ञा करून शस्त्राचा परित्याग केलेला आहे. याप्रमाणे आपण धर्मतत्पर होऊन कश्यपांना पृथ्वीचं दान करून वनात येऊन महेंद्र पर्वतावर आश्रम करून राहता. महामुनी, याप्रमाणे शस्त्रत्यागाची प्रतिज्ञा करूनही आपण माझ्या सर्वनाशासाठी कसे आलात? जर म्हणत असाल की माझा रोष केवळ रामावरच आहे, तर एकमात्र राम मारले गेल्यावर आम्ही सर्व लोक जीवनाचा परित्याग करू. राजा दशरथ याप्रमाणे बोलतच राहिला, पण प्रतापी परशुरामांनी त्यांच्या बोलण्याची अवहेलना करून रामांशीच बोलणे चालू ठेवले. ते म्हणाले, रघुनंदन, ही दोन धनुष्य सर्वात श्रेष्ठ व दिव्य होती. सर्व जग यांना सन्मानित दृष्टीने पाहत असे. साक्षात विश्वकर्म्याने ही बनविलेली होती. ही फार प्रबळ होती. वरश्रेष्ठ, यातील एक देवांनी त्रिपुरासुरासाठी युद्ध करण्यासाठी भगवान शंकरांना दिलं होतं. ककुत्स्थनंदन, तू तोडलेल्या धनुष्याचं त्रिपुराचा नाश झाला होता.
आणि माझ्या हातात असलेलं हे दुसरं दुर्धर धनुष्य हे श्रेष्ठ देवांनी भगवान विष्णूंना दिलं होतं. श्रीराम, शत्रुनगरीवर विजय मिळविणारं हेच ते वैष्णव धनुष्य आहे. ककुत्स्थनंदन, हेही शिवधनुष्याप्रमाणेच प्रबल आहे. त्यावेळेस सर्व देवांनी भगवान शिव व विष्णूंच्या बलाची परीक्षा घेण्यासाठी पितामह ब्रह्मदेवांना विचारलं होतं की या दोघात कोण अधिक बलशाली आहे. मग सत्यवादींच्यात श्रेष्ठ भगवान ब्रह्मदेवांनी त्या दोन देवांच्या विरोध उत्पन्न केला होता. मग शिव व विष्णूत मोठं युद्ध झालं. त्यावेळेस भगवान विष्णूंनी हुंकारानंच शिवांचे ते भयंकर धनुष्य शिथिल केलं आणि त्रिनेत्रधारी महादेवांनाही स्तंभित केलं होतं. तेव्हा ऋषीसमूह व चारणांसहित देवांनी त्या दोन श्रेष्ठ देवांना शांत होण्याची विनंती केली. मग ते दोघे शांत झाले. भगवान विष्णूंच्या पराक्रमाने शिवांचं ते धनुष्य शिथिल झालेलं पाहून सर्वांनी भगवान विष्णूंना श्रेष्ठ मानलं. त्यानंतर कोपित होऊन महायशस्वी रुद्रानं बाणासहित आपलं धनुष्य विदेह देशाचे राजर्षी देवराताच्या हातात दिलं. श्रीराम, शत्रूवर विजय मिळविणारं हे वैष्णव धनुष्य भगवान विष्णूंनी भृगुवंशी रुचिक मुनींना उत्तम न्यास म्हणजे ठेवरूपात दिलं होतं. मग महातेजस्वी रुचिकांनी प्रतिकार भावनारहित आपला पुत्र व माझा पिता महात्मा जमदग्नींना हे दिव्य धनुष्य दिलं. तपोबलाने संपन्न माझे पिता जमदग्नी शस्त्रास्त्रांचा परित्याग करून जेव्हा ध्यानस्थ होऊन बसले तेव्हा तेव्हा प्राकृत बुद्धीचा आश्रय घेणारे कृतवीर्य कुमार अर्जुनाने त्यांना मारून टाकलं. पित्याच्या या भयंकर वधाचा वृत्तांत ऐकून मी रोषपूर्वक क्षत्रियांचा संहार केला. श्रीराम, मग सर्व पृथ्वीवर अधिकार स्थापन करून मी एक यज्ञ केला आणि तो यज्ञ समाप्त झाल्यावर पुण्यकर्मा महात्मा कश्यपांना दक्षिणारूपात ही सारी पृथ्वी देऊन टाकली. पृथ्वीचं दान करून मी महेंद्र पर्वतावर राहू लागलो आणि तिथे तपश्चर्या करून तपोबल संपन्न झालो. तिथून शिवधनुष्य तोडल्याची बातमी ऐकून मी त्वरित इथे आलो. श्रीराम, हे महान वैष्णव धनुष्य माझ्या पिता पितामहांच्या अधिकारात राहून आलेलं आहे. आता तू क्षत्रिय धर्म समोर ठेवून हे उत्तम धनुष्य हातात घे आणि या श्रेष्ठ धनुष्यावर असा बाण चढव की जो शत्रुनगरीवर विजय मिळविण्यास समर्थ असेल. जर तू हे करू शकलास तर मी तुला द्वंद्वयुद्धाची संधी देईन. इथे 75वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 76वा सर्ग वाचूया. श्रीरामांचे वैष्णव धनुष्य चढवून अमोघ बाणाद्वारे परशुरामांच्या तपप्राप्त पुण्यलोकाचा नाश करणे आणि परशुरामांचे महेंद्र पर्वतावर परत जाणे. दशरथनंदन श्रीरामचंद्र आपल्या पित्याच्या आदराचे भान राखून संकोचाने तेथे काही बोलत नव्हते. पण जमदग्निकुमार परशुरामांचे वरील बोलणे ऐकून त्यावेळेस ते गप्प राहू शकले नाहीत. त्यांनी परशुरामांना म्हटले, भृगुनंदन ब्रह्मन, आपण पित्याच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी पित्याला मारणाऱ्याचा वध करून वैराचा सूड घ्यायच्या भावनेतून जे क्षत्रिय संहाराचं कर्म केलं आहे ते मी ऐकलेलं आहे आणि आम्ही आपल्या त्या कर्माचं अनुमोदन करतो, कारण वीर पुरुष वैराचा प्रतिशोध घेतातच. भार्गव, मी क्षत्रिय धर्मयुक्त आहे म्हणून आपण ब्राह्मण देवासमक्ष नम्र राहून काही बोलत नाही, तरीही आपण मला पराक्रमहीन आणि असमर्थ मानून माझा तिरस्कार करीत आहात. ठीक आहे, तर माझं तेज आणि पराक्रम पहाच. असे म्हणून लगेच पराक्रमी श्रीरामचंद्रांनी कोपित होऊन परशुरामांच्या हातातून ते उत्तम धनुष्य आणि बाण घेतला. बरोबरच त्यांच्याकडून आपली वैष्णवी शक्तीही परत घेतली. ते धनुष्य उचलून श्रीरामांनी त्यांच्या प्रत्यंचेवर बाण ठेवला. मग कोपित होऊन त्यांनी जमदग्निकुमार परशुरामांना म्हटले, भृगुनंदन राम, आपण ब्राह्मण असल्यामुळे मला पूजनीय आहात आणि विश्वामित्रांशीही आपला संबंध आहे. या सर्व कारणांनी मी या प्राणसंहारक बाण आपल्या शरीरावर सोडू शकत नाही. राम, माझा विचार आहे की आपल्याला जी सगळीकडे लवकर लवकर जाण्याची शक्ती प्राप्त झालेली आहे किंवा आपल्या तपोबलाने ज्या अनुपम पुण्यलोकाची प्राप्ती झाली आहे तेच नष्ट करावं, कारण आपल्या पराक्रमाने विपक्षाच्या बलाची घमेंड नष्ट करणारा हा दिव्य वैष्णव बाण जो शत्रुनगरीवर विजय मिळवून देणारा आहे, कधी निष्फल जाणार नाही. त्यावेळेस ते उत्तम धनुष्य व बाण धारण करून उभे राहिलेल्या श्रीरामचंद्रांना बघण्यासाठी सर्व देव आणि ऋषी ब्रह्मदेवांना पुढे करून तेथे एकत्र झालेले होते.
गंधर्व, अप्सरा, सिद्ध, चारण, किन्नर, यक्ष, राक्षस आणि नागसुद्धा तेथे अत्यंत अद्भुत दृश्य पाहण्यासाठी तेथे येऊन पोहोचले. जेव्हा श्रीरामांनी ते श्रेष्ठ धनुष्य हातात घेतले तेव्हा सर्व लोक आश्चर्याने स्तब्ध झाले. परशुरामांचे वैष्णव तेज बाहेर पडून श्रीरामांना मिळाले म्हणून वीर्यहीन झालेले जमदग्निकुमार परशुरामांनी दशरथनंदन श्रीरामांकडे बघितले. तेज निघून गेल्याने वीर्यहीन झाल्यामुळे जडवत झालेल्या परशुरामांनी श्रीरामांना हळूहळू सांगितले, रघुनंदन, पूर्वी मी कश्यपांना जेव्हा ही पृथ्वी दान केली होती तेव्हा त्यांनी मला म्हटलं होतं की तू माझ्या राज्यात राहता कामा नयेस. ककुत्स्थनंदन, तेव्हापासून आपले गुरु काश्यपांची ही आज्ञा पालन करून मी कधीच रात्री पृथ्वीवर राहत नाही. कारण ही गोष्ट सर्वविदित आहे की मी कश्यपांच्या समोर रात्री पृथ्वीवर न राहण्याची प्रतिज्ञा केलेली आहे. म्हणून वीर राघवा, आपण माझी गमनशक्ती नष्ट करू नये. मी वेगानं आत्ता लगेच महेंद्र पर्वतावर जाईन. पण श्रीराम, मी आपल्या तपश्चर्येनं ज्या अनुपम लोकावर विजय मिळविला आहे त्यांनाच आपण या श्रेष्ठ बाणाने नष्ट करावं. आता याला उशीर नको. शत्रूंना संपविणाऱ्या वीरा, आपण हे धनुष्य उचललेत त्याने मला निश्चितच कळलं आहे की आपण मधुदैत्यास मारणारे अविनाशी देवेश्वर विष्णू आहात. आपलं कल्याण असो. हे सर्व देव एकत्र होऊन आपल्याकडे पाहत आहेत. आपलं काम अनुपम आहे. आपला सामना करणारा दुसरा कोणीही नाही. ककुत्स्थ कुलभूषण, आपल्यासमोर जी माझी असमर्थता प्रकट झाली ती मला लज्जाजनक होऊ शकत नाही. कारण आपण म्हणजे त्रिलोकीनाथ श्रीहरींनीच मला पराजित केलेलं आहे. उत्तम व्रतपालक श्रीराम, आता आपण आपला अनुपम बाण सोडावा. तो सुटल्यावर मी श्रेष्ठ महेंद्र पर्वतावर जाईन. परशुरामांनी असे म्हटल्यावर प्रतापी रामचंद्रांनी तो उत्तम बाण सोडला. आपल्या तपश्चर्येने मिळविलेल्या पुण्यलोकास त्या बाणाने नष्ट झालेले पाहून परशुराम लगेचच उत्तम महेंद्र पर्वतावर निघून गेले. ते गेल्यावर सर्व दिशा व उपदिशांचा अंधकार दूर झाला. त्यावेळेस ऋषी व देव उत्तम आयुधधारी श्रीरामांची प्रशंसा करू लागले. त्यानंतर दशरथनंदन श्रीरामांनी जमदग्नी कुमार परशुरामांचे पूजन केले. त्यांच्याकडून पूजित होऊन प्रभावशाली परशुराम दशरथकुमार रामांची प्रदक्षिणा करून आपल्या स्थानी निघून गेले. इथे 76वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 77वा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करून आपल्या सूचना कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.